सध्या सर्वत्र निवडणुकीतील जागा वाटपाबाबत चर्चा होऊ लागल्यात. त्यातच राज्यातील महायुतीच्या जागा वाटपाबद्दलचा निर्णय आमचे त्रिमूर्तीच घेतील असं उच्च व तंत्रशिक्षण मंत्री chandrakantdadapatil यांनी सांगितलंय. कोल्हापूरच्या शासकीय तंत्रनिकेतन संस्थेच्या इमारत संकुलाचा भूमिपूजन आणि दोन अत्याधुनिक प्रयोगशाळा, बहुउद्देशीय संगणक कक्ष यांचंही उद्घाटन उच्च व तंत्रशिक्षण मंत्री chandrakantdadapatil यांच्या हस्ते पार पडलं. यावेळी पत्रकारांशी बोलताना त्यांनी हे स्पष्ट केलंय. तर एक देश एक निवडणूक केल्यास काय चुकीचं झालं असं बोलताना त्यांनी काँग्रेसवरही टीका केली आहे.
रोज उठून इलेक्शन, रोज उठून आचारसंहिता, रोज उठून विकास कामांना खीळ, टेंडर थांबवा, वर्क ऑर्डर थांबवा. शेवटी ह्या देशामध्ये एकाच दिवशी इलेक्शन व्हायच्या, पण प्रामुख्याने काँग्रेसच्या काळामध्ये उठसूट राज्य जी बरखास्त केली गेली, त्यात घटना बदलली गेली, घटनेत दुरुस्ती केली गेली आणि केंद्राला एवढे अमर्याद अधिकार दिले गेले की लोकांनी निवडून दिलेली सरकारसुद्धा तुम्हाला बरखास्त करता येतात. हे नव्याने घातलं तुम्ही आणि आमच्यावर आरोप करता की घटना बदलता म्हणून. तुमचा नेता इंग्लंडमध्ये बसून सांगतो की मी आरक्षण घालवणार आहे म्हणून, आमच्यावर आरोप करता की आम्ही घटना बदलणार. पण असं त्या त्यावेळेला सारखं हे बरखास्त केलं, त्याची उद्या इलेक्शन, मग ते बरखास्त झालं त्याची परवा इलेक्शन, असं करून ह्या देशाचं वन नेशन एक वन इलेक्शनच होतं, ते तुम्ही डिस्टर्ब केलं. आणि त्या डिस्टर्ब होण्यातून रोज उठून राजकीय कार्यकर्त्यांना निवडणुका, अरे निवडणुका महिन्याभरासाठी, बाकी विकास कामं करायची आहेत, त्यामुळे अतिशय लोक स्वागत करतील.
अमित शहाचा दौरा आहे कोल्हापुरामध्ये, काय नियोजन
हां, असं मुन्नासाहेब म्हणतायत. हां, रात्री उशीर आलाय निरोप.
काय नियोजन?
त्यांचा प्रवास विभागशः होतो आहे आणि बूथपर्यंतचा कार्यकर्ता म्हणजे 4-5 4-5 हजार संख्येने त्या त्या विभागाची ते व्यवस्थित सभा नाही, बैठक घेणार आहेत.
दुसरं महत्त्वाचं दादा म्हणजे कोल्हापूर जिल्ह्यामध्ये हसन मुश्रीफ यांनी राष्ट्रवादीसाठी 4 जागा मागितलेल्या आहेत. कोल्हापूर जिल्ह्यातलं काय सूत्र ठरले काय?
ज्यावेळेला अनेक पक्ष एकत्र येतात त्यावेळेला जे अवेलेबल आहे ते सगळ्यांनी मागायचं असतं. निर्णय त्या त्या पक्षाचे नेते करतात. आमच्याकडे त्रिमूर्ती आहे, ज्याला आमच्या राजेश क्षीरसागरांनी त्रिदेव म्हटलेलं आहे, तर ते समर्थ आहेत.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.